ना गद्दार ना खुद्दार, पाचोरा भडगाव आमदार होणार फक्त डॉक्टर. पाचोरा भडगाव तालुक्यात आमदार होण्यासाठी अनेकांनी बाशिंग गुडघ्याला बांधले असून ना गद्दार ना खुद्दार तर आमदार होईल फक्त डॉक्टर, असे प्रतिपादन वृंदावन हॉस्पिटलचे पाचोरा येथील डॉक्टर निळकंठ पाटील यांनी गोंडगाव येथील शेतकरी मेळावा बोलताना आमदार किशोर आप्पा व निर्मल सीडचे अध्यक्ष वैशालीताई पाटील या भाऊ बहिणींचे नाव न घेता व्यक्त केले. ते पुढे बोलताना म्हणाले की, राजकारणात फक्त वारसदार निर्माण करतात, शेतकरी व सर्वसामान्य कुटुंबांना कधी आमदारकी मिळाली नाही. तोड्या पाणी दादागिरी, सुपारी देऊन पक्षप्रवेश, पत्रकारांना घाणेरडी शिवीगाळ, हुकुमशाही असे सरासर प्रकार भडगाव पाचोऱ्यात होत असून भुसावळ पॅटर्न येत आहे. आपण कुठल्याही परिस्थितीत निवडणुकीतून माघार घेणार नसून आमदार झाल्याशिवाय स्वस्थ बसणार नसल्याचे आत्मविश्वास डॉक्टर निळकंठ पाटील यांनी Divya Maharashtra News कडे बोलताना व्यक्त केला आहे. यावेळी प्रगतिशील शेतकरी व पत्रकारांचा सत्कार डॉक्टर निळकंठ पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Bhadgaon.
फिरी राहणं हे आपले त्या मेळावामईन दिसी गे. आणि आज गट वाईजचा मेळावा आहे. आपला गटमा एवढा कामना दिवस आहेत आणि जो रोज वावरमा जाणारा व्यक्ती, रोज वावरमा जाणारा जो शेतकरी आटे जमेले, एवढा मोठा संख्यामा जर रोज वावरमा जाणारा माणूस जवळ जमस, तवय परिवर्तन घडस, हे निश्चित आहे. ताते आपण देखो की सर्वांचे विषय सांगा की डॉक्टर शेतकरीसाठी काय कराना, काबर कराना वगैरे वगैरे. मी जर मना शब्दामा सांगावं जाय तर डॉक्टरकी हो एक योगायोग होता. म्हणजे मूळ मन शेतकरी होतो आणि मरेपर्यंत मी शेतकरीच राहणार होतो. पण योग कसा जाया, काही आयुष्यामा गोष्टी जायत, बऱ्याच जणांना माहिती आहेत, पण आटे सर्वजण जमेलेत म्हणजे मी तसे थोडं 2-4 मिनिटं मना आयुष्याविषयी सांगस. वाघ गावमा जन्म झाल्यानंतर चौथीपर्यंत जिल्हा परिषद शाळामा शिकलो. म्हणजे तुम्ही ज्या जिल्हा परिषदमा शिकीसन मोठा जात आणि शेती करानात, मी त्याच शाळामा शिकेले. मी इंग्लिश मीडियममा शिकेल नाही. हो पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, पाचवी ते 11वीपर्यंत गिरणा नदीमा पाय येवा जावाना तीन राऊंड व्हयत. सकाळी मी एसटीवर येत जो मना भाऊ बरोबर आणि जावान टाइमले बी नदीमन पाय पाय जावानं आणि ट्युशनसाठी पण चालत यावानं आणि ट्युशन संपल्यावर पण चालत जावानं. म्हणजे आज जर भडगावना निळकंठ पाटील जर आमदार जाया तर गिरणा नदीमैन पाय पाय चालणारा माणूस आमदार होई, ही खूप मोठी गोष्ट होणार आहे.